श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या प्रेमाने, माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण केल्या जात आहेस. बाळा, तुला सर्वांनी लांब केलं तरीही स्वामी आई तुला लांब करणार नाही. तू जर माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितोस, आशीर्वाद प्राप्त करू इच्छितोस, तर हा संदेश मी तुझ्या कल्याणासाठी पाठवला आहे. या संदेशाला मनपूर्वक स्वीकार कर आणि यातील आशीर्वादांना मनपूर्वक स्वीकार कर आणि मग तुझ्या आयुष्यात होणारे चमत्कार अनुभव कर. तुम्ही स्वामी भक्त असाल, जर स्वामींचे हे संदेश तुम्ही मनपूर्वक ऐकत असाल तर काही काळातच तुमच्यासोबत तो अद्भुत चमत्कार घडू लागेल ज्याची तुम्ही अपेक्षा करत आहात. देव तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवू शकतात ज्या ठिकाणी तुम्ही आजपर्यंत पोहोचलेले नाहीत. ज्या प्रगतीसाठी, ज्या अंतरात्म्यातून तुम्ही ती तळमळ दाखवत आहात, ते प्रयत्न करत आहात, ते सर्व काही देव तुम्हाला काही क्षणात देखील शक्य करून देतील. देवाचे आशीर्वाद अफाट अनंत ऊर्जा असलेले आहेत. जर तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. देवाची अफाट अनंत ऊर्जा सतत तुम्हाला सहाय्य करायला इथे उपस्थित आहे. तुमच्या मनातील अनेक प्रश्न संपून जातील. जर तुम्ही हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहिलात तर तुमच्या दिशेने माझे आशीर्वाद येऊ लागतील. तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. जेव्हा तुम्हाला तुमच्या मनातून ती एखाद्या नात्याची जागा रिकामी दिसते, त्या ठिकाणी तुम्ही माझे प्रेम भरू शकता, कारण मी तुमचा देव आहे, मीच तुमचा परमात्मा आहे. तुम्ही माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवू शकता. तुम्ही मला पिताप्रमाणे जे काही मागू इच्छिता ते मागणे सुरू ठेवा, कारण मी तुमच्या इच्छा पूर्ण करेन. माझा आशीर्वाद तुमचे कल्याण करेल. देव म्हणतात, बाळा, तुला मी कधीही लांब केलेले नाही. जेव्हा तुझ्या जन्माआधीही मी तुझ्या सोबत आहे आणि निरंतर मी सोबत राहीन. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुम्ही ज्या कार्यांची वाट पाहत आहात, जे घडले पाहिजे ते तुम्हाला वाटत आहे, तर माझे आशीर्वाद ते घडवेल. ते तुमच्यासाठी योग्य दिशेने येत आहे आणि योग्य वेळेवर येणार आहे. विश्वास ठेवा, आशा सोडू नका, कारण मी तुमच्या आशा पूर्ण करणारा देव आहे. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, जो कोणी माझे अनुसरण करतो तो कधीही अंधारात चालणार नाही. त्याला ती योग्य दिशा दाखवण्यात येईल, ज्यावर चालताना त्याला ते सुख, आनंद आणि खूप काही असे प्राप्त होईल ज्यासाठी तो प्रयत्नरत आहे. जर तुम्ही कधी काळी काही गोष्टींसाठी प्रयत्न केले नाहीत तरी ते माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुम्हाला देऊ शकतात. फक्त तुम्ही विश्वास ठेवा देवाच्या अफाट ऊर्जेवर, अनंत ऊर्जेवर जर तुम्ही विश्वास ठेवला तर अशक्यही शक्य होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी जीवनाचा प्रकाश आणेल, कारण तू माझ्यात संपूर्णपणे विश्वास दाखवला आहे. आजचा संदेश तेच शेवटपर्यंत ऐकू शकतील जे माझे परमप्रिय भक्त आहेत. त्यांच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे, कारण ते माझी सेवा करतात आणि माझ्या निरंतर स्मरणात राहतात, कारण ते निरंतर माझे ध्यान करतात आणि त्या ध्यानात ते माझी मूर्ती देखील अनुभव करतात, माझे दर्शन देखील अनुभव करतात. तुमचाही तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर या संदेशाला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना, जे कोणी खूप काही त्रासात आहेत, ज्यांना काही क्लेश आहेत, त्यांचे क्लेश दूर होणारे आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून त्यांनाही प्राप्त होतील. तेव्हा शेअर करायला विसरू नका. स्वामींची निरंतर कृपा प्रवाहित होत आहे. त्या प्रवाहात चालण्यासाठी, वाहण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज असाल तर देवाची कृपा मला हवी आहे असे टाईप करा. जे कोणी काही कारणांनी दुखी आहेत, त्यांना क्लेश होत आहे, पण काळजी करू नका. देवाचे हे संदेश तुमच्या कल्याणासाठी कार्य करत आहे. देवाची अफाट अनंत ऊर्जा तुम्हाला ते प्राप्त करून देईल जे तुम्ही इच्छित आहात. ते आशीर्वाद एकत्रित येऊन तुम्हाला प्राप्त होतील आणि तुमची ऊर्जा वाढेल. देवाची ऊर्जा तुम्ही प्राप्त केल्यामुळे तुम्हाला ते सर्व काही नकारात्मक जे तुमच्यात आहे ते निघून जाईल आणि सर्व काही विचार आणि सर्व काही सकारात्मक होताना तुम्हाला अनुभव येईल.
देव म्हणतात, बाळा, निराश होऊ नकोस, कारण येणारा काळ तुझ्यासाठी शुभ आणि आनंदी आहे. जे आजपर्यंत घडले नाही, जे तुला अशक्य वाटत होते, तेही आता इथून पुढे तुझ्यासाठी शक्य होईल. स्वामी म्हणतात, बाळा, रडणे थांबव, खूप काही आशा सोडू नकोस, कारण मी तुला ते देऊ इच्छितो ज्याची पूर्वी तू आशा सोडली होतीस. काहीतरी तुझ्या हातून निघून गेले आहे असे तुला वाटत आहे, पण त्याहीपेक्षा खूप काही मोठे आणि चांगले मी तुझ्याकडे द्यायला आलो आहे. आजचा हा दैवी पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश तू ज्या क्षणाला ऐकशील त्या क्षणापासून तुझ्यात ती ऊर्जा, ती सकारात्मकता तू निर्माण करशील, कारण देव ते सर्व काही आशीर्वाद घेऊन तुझ्याकडे आले आहेत. ते आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार कर. स्वामींचा हा दैवी ऊर्जेने भरलेला आनंदमय संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे, भक्तिमय संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे, तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन पवित्र होईल आणि त्यांच्यात ती ऊर्जा निर्माण होईल जे स्वामी त्यांना आशीर्वादाच्या रूपात देऊ इच्छितात. तुमच्या मनातील ते क्लेश, दुःख आणि ताणतणाव कमी होऊ लागतील. या रात्रीतून तुम्हाला स्वामींचे दर्शन देखील होईल. ज्यांना ती इच्छा आहे की स्वामींचे दर्शन मला व्हावे, त्यांची ती तीव्र इच्छा स्वामी नक्कीच पूर्ण करणारे आशीर्वाद त्यांना देवोत आणि त्यांना स्वामींचे दर्शन शक्य हो. स्वामींच्या प्रकाशात तुम्ही सतत तुमचे जीवन समृद्ध आणि आनंद करा. देवाच्या प्रकाशात तुम्ही तेही पाहू शकाल जे तुमच्यासाठी आहे. देवाचे आशीर्वाद सतत तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. त्या प्रवाहात तुम्ही पुढे चालत राहा. तुमच्या मार्गात येणारे अडथळे स्वामी दूर करोत, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा आशीर्वाद ज्यांनी कोणी या रात्रीत प्राप्त करण्याची इच्छा दर्शवली आहे त्यांनी होय म्हणून टाईप करा. स्वामींचा दैवी ऊर्जेने भरलेला हा संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली स्वामींचे बाळ आहात, स्वामींचे प्रिय बाळ आहात. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी देव पूर्ण करोत. तुमच्याकडे तो आनंद येवो, त्या आनंदाच्या बातम्या येवोत. तुमचे मुलं बाळ सुखी, आनंदी आणि प्रगती करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. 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 Shree Swami Samarth जय जय Swami Samarth.